नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधारण आता अठरा दिवसाचा प्लॉट झालेला आहे वायनरीचा. ह्या प्लॉटला आम्ही सलग एक वर्षामध्ये पाच किलो मल्टीप्लायर वापरलेला आहे आणि मल्टीप्लायरचे रिझल्ट आता आम्हाला शंभर टक्के दिसत आहेत. तुम्ही पण बघा, अशी एक पण शूट नाही का तिला घड नाही. रान आता ग्रोथ घ्यायला लागलेलं आहे. आता पुन्हा आम्ही ठिबक वाटा याला दोन किलो मल्टीप्लायर सोडणार आहेत. आमचा हा सगळा साडेतीन एकराचा प्लॉट आहे. वेळोवेळी याला आम्ही मल्टीप्लायरचे सोडण्याचं काम केलेलं आहे.